आज आपण बघणार आहोत गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ, तो म्हणजे मोदक. आज मी इथे उकडीचे मोदक केलेले आहे. चला तर मग झटपट बघूया कसे बनवायचे ते. नमस्कार मंडळी, तुम्ही बघत आहात CookWithSavi आणि आता आपण बघूया की कसे बनवायचे ते उकडीचे मोदक. तर पहिल्यांदा आपण जे सारण उकडीच्या मोदकामध्ये वापरतो ते तयार करून घेऊया आणि ते थंड करायला ठेवूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे 2 चमचे जे आपलं साजूक तूप असतं ते घेतलेलं आहे. ते वितळल्यानंतर त्यामध्ये जो ओल्या खोबऱ्याचा किस असतो तो घेतला आहे. तर इथे मी आता खोबरं खवत बसायला वेळ नव्हता म्हणून काय केलं की ओलं खोबरं काढून घेतलं, त्यानंतर त्याचे बारीक बारीक काप केले आणि ते आपल्या मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतले. त्यामुळे कमी वेळामध्ये आपल्याला खोबऱ्याचा किस भेटतो. त्यानंतर इथे आता जवळपास 1 वाटी मोठी खोबऱ्याचा किस होता, तर त्यामध्ये मी पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही तो गूळ किसून पण घेऊ शकता. तर इथे आता खोबरं परतल्यानंतर त्यामध्ये मी गूळ घातलेला आहे आणि तो व्यवस्थित असा परतून घेतलेला आहे. तर बघा इथे आता गूळ वितळायला सुरुवात झाला आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचा आहे ते. याचा कलर पण चेंज होत चाललेला आहे खोबऱ्याच्या किसाचा, मस्त असा लाल कलर आलेला आहे. याला कलर वगैरे वापरण्याची गरज नाही, कारण की गुळामुळेच याला खूप छान असा कलर आणि टेक्स्चर येतं. हे बघा, तर आता इथे तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट असतील ते त्यामध्ये टाकून द्यायचे आणि व्यवस्थित त्याला एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित एकजीव करून झालेला आहे. त्यानंतर आपण इथे आता थोडीशी यामध्ये खसखस टाकणार आहे. खसखस टाकल्यानंतर जेव्हा आपला म्हणजे आपण मोदक खातो त्यावेळेस त्या सारणामध्ये एक क्रिस्पीपणा असतो, त्यामुळे खसखस टाकायची खूप छान लागते त्यामध्ये. खसखस पण व्यवस्थित परतून घेऊया इथे. आणि आता बघा थोडंसं पाणी सोडायला लागलं आहे गूळ, तर जेव्हा आपण त्याला गार करायला ठेवूया तेव्हा तो व्यवस्थित असा घट्ट व्हायला सुरुवात होते. त्यानंतर आता इथं आपण जे तांदळाचं पीठ आहे त्यापासून जो याचं बेस तयार करण्यासाठी तांदळाच्या पिठापासून जी पिठी तयार करतो ती करून घेऊया. तर यामध्ये आता मी इथे 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर 2 वाट्या तांदळाच्या पिठासाठी 2 वाट्या पाणी घ्यायचं. तर त्यामध्ये मी 1 वाटी पाणी आणि 1 वाटी दूध घेतलं आहे. त्यानंतर त्यामध्ये मीठ, तूप 2 चमचे आणि थोडीशी 1 चमचा साखर टाकलेली आहे. तर ते व्यवस्थित असं वितळू द्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि जे आपण पाणी आहे ते गरम करून घ्यायचं आहे, जेणेकरून जी खिशी आपण घेणार आहे ती मऊसूत बनेल. तर हे बघा इथे साखर वगैरे वितळली आहे. तर इथं आता मी लाटण्याच्या साहाय्याने करणार आहे. तर यामध्ये थोडं थोडं पीठ टाकायला सुरुवात करायची. इथे मी 2 वाट्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी रेडीमेड आणलेलं आहे.
हे बघा, आता हे व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे सगळीकडे, जेणेकरून जे कोरडं पीठ आहे त्या सगळ्यांना जे पाणी आहे ते ॲब्झॉर्ब करेल. हे बघा, सगळं पाणी या पिठाने ॲब्झॉर्ब करून घेतलेलं आहे. त्यानंतर हे 2 मिनटं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आहे इथे. बघा, व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे ते. त्यानंतर आता हे मिश्रण आपण 10 मिनटं वाफवायला ठेवूया. 10 मिनटं झालेले आहे आणि व्यवस्थित आपलं मिश्रण हे वाफवलं गेलेलं आहे. तर आपण एका भांड्यामध्ये ते काढून घेऊया. गरम गरम असतं त्यामुळे हाताने आपल्याला ते मळता येणार नाही. तर मी इथं पावभाजीचं स्मॅशर जे आहे ते यूज केलं आहे गठुळ्या फोडण्यासाठी. जोपर्यंत हे पीठ थोडं गरम आहे, हाताने मळता येणार नाही, तोपर्यंत आपण या स्मॅशरच्या मदतीने त्याला सगळ्या त्याच्या ज्या गठुळ्या आहेत तो व्यवस्थित असं फोडून घेऊया. इथं सगळ्या गठुळ्या व्यवस्थित अशा फुटल्या गेलेल्या आहे. आता त्याला आपण हाताने मळू शकतो, एवढंच ते गरम आहे, कोमट झालेलं आहे. तर आपण थोडंसं हाताला तूप लावून आणि ते व्यवस्थित असं मळून घ्यायचं. तर हे पीठ साधारणतः 4 मिनटं व्यवस्थित मळायचं आहे, कारण की तुम्ही जितकं जास्त मळाल ना तितकं जेव्हा पारी बनवाल त्यावेळेस ते उकलणार नाही आणि जेव्हा तुम्ही ते मोदक स्टीम कराल त्यावेळेस पण ते मोदक फुटणार नाही. तर आता इथं मी साच्याने बनवत आहे. तर मी साचा घेतलेला आहे, त्याला तूप लावून घेतलेला आहे. त्यानंतर एक छोटासा गोळा घेतलेला आहे पिठाचा. तर हे बघा, आता साच्याच्या साहाय्याने आपण ती पारी तयार करूया. पातळ पारी तयार करायची आहे. थोडंसं दाबत दाबत केलं की जे एक्स्ट्राचं पीठ असतं पातळ पारी व्हायला लागली की ती वरती येऊन जातं. तर आता यामध्ये सारण भरूया. बघा, भरपूर असं सारण पण बसलं आहे त्याच्यामध्ये. आणि त्यानंतर जे एक्स्ट्राचं पीठ आहे वरती आलेलं ते आपण त्याला असं मोल्ड करून घेऊया. आणि वरून थोडंसं पीठ कमी आलं असेल तर वरून त्याला पीठ लावून मोदक तयार करून घेऊया. बघा किती सोपं आहे आणि झटपट, खूप झटपट होतं. तुम्ही जर व्यवस्थित खिशी घेऊन आणि पीठ तयार केलं ना तांदळाचं तर एकदम झटपट होतात. हे बघ, झाले, फुटत पण नाही, काहीच नाही आणि कुठून सारण पण बाहेर येत नाही. तर असेच सगळे मोदक मी इथे तयार करून घेतलेले आहे. आता स्टीम करायला मी इथे इडलीचं भांडं वापरलेलं आहे. तर त्यामध्ये आता बघा स्टीम करायला मी ठेवत आहे. साधारणतः पाणी उकळून घ्यायचं आहे, वाफ तयार करायची. त्यानंतर हे 10 मिनटं व्यवस्थित स्टीम करून घ्यायचे. हे बघा, 10 मिनटं स्टीम करून झालेले आहे, व्यवस्थित असे स्टीम केलेले आहे. हे बघा, दुसरी बॅच पण व्यवस्थित स्टीम केलेली आहे मी. त्यानंतर आता हे एका भांड्यामध्ये काढून घ्यायचे. हे बघा, न फुटता व्यवस्थित असे सगळे तयार झालेले आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. मी गणपती बाप्पासाठी नैवेद्य तयार केलेला होता आज उकडीच्या मोदकांचा. कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत.